छत्रपती संभाजीनगर हा राज्यातील महत्त्वाचा जिल्हा, निरनिराळी पर्यटन स्थळं, मराठवाड्याचा केंद्रबिंदू, राजकारण्यांसाठी हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणाची हक्काची जागा, एम I D C, ऐतिहासिक वारसास्थळं या सर्व गोष्टींमुळे छत्रपती संभाजीनगर कायम चर्चेत असतं. जिल्ह्याच्या नामांतराच्या क्रेडिटवरून आजही महाविकास आघाडी आणि महायुतीच्या नेत्यांमध्ये भांडणे होतात. तसंच शिवसेना, एम I am, Bhajap या प्रमुख पक्षांच्या हालचालींमुळे छत्रपती संभाजीनगर हे राजकीयदृष्ट्या कायम चर्चेत असतं. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत संपूर्ण मराठवाड्यात महायुतीने केवळ छत्रपती संभाजीनगरची एकमेव जागा जिंकण्यात यश मिळवलं. संदीपान भुमरे हे एकनाथ शिंदेच्या विश्वासू शिलेदारांनी चार वेळचे खासदार चंद्रकांत खैरे आणि विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांचा पराभव करत महायुतीचा झेंडा रोवला. बऱ्याच वर्षांपासून छत्रपती संभाजीनगरमध्ये खान हवा की बाण हवा असं म्हणत हिंदू मुस्लिम मुद्द्यांवर निवडणूक लढवली जायची. यंदाच्या निवडणुकीला मात्र मराठा विरुद्ध ओबीसी वादाची किनार असल्याचं पाहायला मिळालं. शिवसेना शिंदे गटाने मुस्लिम आणि इतर जातीय उमेदवाराच्या विरोधात मराठा उमेदवार देऊन इथलं विजयाचं गणित सोपं केलं. एकनाथ शिंदे यांनी हट्टाने मागून घेतलेली जागा जिंकून दाखवत येत्या विधानसभा निवडणुकीसाठी स्वतःची बार्गेनिंग पॉवर वाढवून ठेवली. या जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ मात्र जालना लोकसभेत येतात. जालन्यात यंदा काँग्रेसचे कल्याण काळे निवडून आल्यानं महाविकास आघाडीला काहीसं पूरक वातावरण आहे असं म्हणता येईल. शिवसेना शिंदे गटाला छत्रपती संभाजीनगरमध्ये मिळालेल्या यशाची पुनरावृत्ती विधानसभा निवडणुकीत होणार का? काळेंच्या विजयाची मदत महाविकास आघाडीला होणार का? छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नऊ विधानसभा जागांवर नेमकं काय होणार याचा थोडक्यात आढावा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहीतच आहे आपला विषयच भारी आहे. मंडळी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात छत्रपती संभाजीनगर मध्य, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, छत्रपती संभाजीनगर पूर्व, कन्नड, गंगापूर, वैजापूर, फुलंब्री, पैठण आणि सिल्लोड या नऊ विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. त्यापैकी सिल्लोड विधानसभा मतदारसंघात पूर्वाश्रमीचे काँग्रेसी पण सध्या शिवसेना शिंदे गटात असलेले अब्दुल सत्तार हे विद्यमान आमदार आहेत. मागील तीन निवडणुकांपैकी दोन निवडणुकीत ते काँग्रेसकडून तर एका निवडणुकीत शिवसेनेकडून निवडून आले. दोन हजार नऊ ला आमदारकी मिळाल्यानंतर काँग्रेसकडून त्यांना राज्यमंत्रीपदही मिळालं. दोन हजार एकोणीसला सत्तारांचा देवेंद्र फडणवीस यांच्याशी वाढता सलोखा पाहून ते भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढतील अशी शक्यता वाटत होती. मात्र ते शिवसेनेकडून लढले आणि जिंकले. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत झालेल्या बंडानंतर मात्र त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. लगोलग त्यांना कॅबिनेट मंत्रिपदही मिळालं. अब्दुल सत्तार हे त्यांच्या बेधडक विधानांसाठी प्रसिद्ध आहेत. विचारसरणीशी बांधील असं त्यांचं राजकारण नाही. मात्र ते ज्या पक्षात किंवा युती आघाडीत असतील त्याच लोकांशी पंगाही घेतात. रावसाहेब दानवे यांच्याशी त्यांचं सुरू असलेलं वाकयुद्ध मागील काही काळात चव्हाट्यावर आलेलं पाहायला मिळालं. लोकांच्यात कायम उठबस असलेला, लोकांच्या अडीअडचणीत मदत करणारा नेता म्हणून सत्तार यांची ओळख आहे. सत्तार म्हणतील तो आमचा पक्ष अशी इथल्या बऱ्याचशा लोकांची भावना आहे. असं असलं तरी सिल्लोडमधील काही शिवसैनिक आणि मुस्लिम, दलित व मराठा समाजात त्यांच्याविषयी नाराजी असल्याचं चित्रही पाहायला मिळालेलं आहे. गत निवडणुकीत अपक्ष लढलेल्या प्रभाकर पालोदकर यांनी सत्तार यांना चांगली लढत दिली होती. यंदा ते महाविकास आघाडीतर्फे लढणार का हे पाहणं रंजक असेल. जालन्याचे खासदार कल्याण काळे या विधानसभा मतदारसंघात नेमकी कशी भूमिका घेतात हे सुद्धा पाहावं लागेल. सध्या ठाकरे गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर अब्दुल सत्तार यांच्या भेटीला आल्याने सगळ्यांच्या भुवया उंचावल्या होत्या. सत्तार लवकरच ठाकरे गटात परततील अशा चर्चा रंगल्या होत्या, पण त्यांनी माध्यमांसमोर त्या चर्चांचं खंडन केलं. त्यानंतर पुढचा आहे छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघ. शिवसेना शिंदे गटाचे संजय शिरसाट हे तिथून विद्यमान आमदार आहेत. अनुसूचित जातीसाठी राखीव असणारे या मतदारसंघातून संजय शिरसाट मागील तीन टर्म निवडून आलेले आहेत. बंडखोरीनंतर शिंदे गटात गेलेल्या शिरसाट यांना शिवसैनिकांच्या रोषाचा सामना करावा लागू शकतो. ठाकरे आणि कुटुंबियांवर टीका करण्यात शिरसाट यांनी बिलकुल आकडता हात घेतलेला नाही. मराठा आरक्षण आंदोलन असो किंवा इतर मोठ्या राजकीय घडामोडी, शिरसाट यांनी कायम एकनाथ शिंदे यांना बॅकिंग देण्याचं काम केलं. याचं बक्षीस म्हणून एकनाथ शिंदेकडून त्यांना ताकद पुरवली जाऊ शकते. काँग्रेस राष्ट्रवादीकडून मागील दहा वर्षात इथं उमेदवारच दिला गेला नाही. यंदा मात्र महाविकास आघाडी आणि एम I am मिळून एखादा उमेदवार शिरसाट यांच्या विरोधात दिला जाऊ शकतो. मात्र सद्यस्थितीत तिथं संजय शिरसाट यांचंच पारडं जड आहे. पुढं तिसरा आहे गंगापूर विधानसभा मतदारसंघ. गंगापूर हा बहुजातीय बहुधर्मीय विविधता असलेला विधानसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. मागील पंधरा वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व प्रशांत बंब यांनी केलंय. यातील दोन निवडणुकीत त्यांनी शिवसेनेच्या तर एका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव केला. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा बंब यांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पराभव केला होता. दरम्यान अण्णासाहेब माने आणि त्यांचे चिरंजीव संतोष माने या दोघांना अनुक्रमे दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत प्रशांत बंब यांनी पराभूत केलं. यंदाच्या निवडणुकीत माने आणि दानवे यांची एकजूट पाहायला मिळण्याची शक्यता असून अंबादास दानवे विरुद्ध प्रशांत बंब असा सामना मतदारसंघात पाहायला मिळू शकतो. उद्धव ठाकरे यांना मिळत असलेला जनाधार पाहून दानवे हे बंब यांना तगडी लढत देतील. शिवाय मराठा आरक्षण आंदोलनाचा भाजपा विरोधात असणारा रोष ठाकरे गटाच्या पथ्यावर पडेल अशी शक्यता मतदारसंघात वर्तवली जात आहे.
त्यानंतर चौथा आहे छत्रपती संभाजीनगर पूर्व हा विधानसभा मतदारसंघ. तिथं मागील दहा वर्षांपासून भाजपचे अतुल सावे हे आमदार आहेत. भाजपच्या वरिष्ठ वर्तुळात अतुल सावे यांची प्रतिमा चांगली आहे. सावे यांचं नाव यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठीही चर्चेत होतं. मात्र जागा वाटपात ही जागा शिवसेनेकडे गेल्याने त्यांची संधी हुकली. या मतदारसंघात पूर्वी भाजपच्या हरिभाऊ बागडे आणि काँग्रेसच्या कल्याण काळे, राजेंद्र दर्डा यांनी प्रतिनिधित्व केलं होतं. मागील दोन निवडणुकीत मात्र हिंदू विरुद्ध मुस्लिम अशीच लढत या मतदारसंघात पाहायला मिळाली आहे. एम I एमच्या अब्दुल गफार कादरी यांनी दोन्ही निवडणुकीत सावे यांना तगडी फाईट दिली. यंदाही तेच निवडणूक रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. दरम्यान महाविकास आघाडी मात्र त्या जागेवर नेमकी काय भूमिका घेणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे. पुढे पाचव्या कन्नड विधानसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे उदयसिंग राजपूत हे विद्यमान आमदार आहेत. या मतदारसंघात मागील दहा वर्षांपासून शिवसेनेचं वर्चस्व आहे. आपल्या लहरी वागण्यासाठी प्रसिद्ध असलेले हर्षवर्धन जाधव हे दोन हजार नऊ ला मनसेच्या तिकिटावर या मतदारसंघातून निवडून आले. त्यानंतर दोन हजार चौदाला शिवसेनेच्या तिकिटावर आमदार झाले. दोन हजार एकोणीसला मात्र अपक्ष म्हणून निवडणूक लढताना त्यांचा शिवसेनेच्या उदयसिंह राजपूत यांनी पराभव केला. उदयसिंह राजपूत हे दोन हजार चार पासून निवडणूक रिंगणात आहेत. ते दोनदा अपक्ष तर एकदा राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढले होते. या तिन्ही वेळी त्यांचा पराभव झाला. मात्र गत निवडणुकीत त्यांनी शिवसैनिकांच्या जोरावर विजय मिळवला. ठाकरे गटाशी असलेली बांधिलकी आणि महाविकास आघाडीची मदत यामुळे राजपूत येत्या निवडणुकीत विजयी होतील अशी शक्यता राजकीय जाणकारांकडून वर्तवली जात आहे. हर्षवर्धन जाधव हे वंचित आघाडीकडून की अपक्ष म्हणून लढणार हे पाहावं लागेल. छत्रपती संभाजीनगरमधून ते यंदाची लोकसभा निवडणूक वंचितच्या तिकिटावर लढले, मात्र त्यांना आपला विशेष प्रभाव पाडता आला नाही. विधानसभेलाही त्याचीच पुनरावृत्ती होण्याची चिन्हे आहेत. पुढं सहावा आहे वैजापूर विधानसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ शिवसेना पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा या काळात या मतदारसंघातून शिवसेनेचे रंगनाथ वाणी हे उमेदवार सलग निवडून आले. मात्र दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत ज्यावेळी सर्व पक्ष स्वतंत्र लढले तेव्हा शिवसेनेला राष्ट्रवादी काँग्रेसकडून पराभवाचा झटका बसला. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार भाऊसाहेब चिकटगावकर निवडून आले. मात्र पुढच्याच निवडणुकीत शिवसेनेने ही जागा स्वतःकडे परत मिळवली. या निवडणुकीत रमेश बोरनारे या शिवसैनिकांनी चिकटगावकर यांच्या पुतण्याचा पराभव केला. दरम्यान शिवसेनेतील फुटीनंतर रमेश बोरनारे यांनी एकनाथ शिंदे यांना साथ दिल्यामुळे मतदारसंघात त्यांच्याविषयी नाराजी आहे. महाविकास आघाडीतर्फे अद्याप कोणताही तगडा उमेदवार मतदारसंघात दिसत नसून अद्याप तरी त्यामुळे बोरनारे यांच्यासाठी ही लढाई सोपी मानली जात आहे. त्यानंतर पुढे सातवा आहे छत्रपती संभाजीनगर मध्य हा विधानसभा मतदारसंघ. तिथं शिवसेना शिंदे गटाचे प्रदीप जैस्वाल हे विद्यमान आमदार आहेत. तर दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीस साली आमदार झालेल्या प्रदीप जैस्वाल यांना दोन हजार चौदाच्या निवडणुकीत एम I am पक्षाच्या इम्तियाज जलील यांच्याकडून पराभवाचा झटका बसला होता.
दोन हजार एकोणीसला जलील खासदार झाल्यानं जयस्वाल यांच्या विधानसभा विजयाचा मार्ग मोकळा झाला. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर इम्तियाज जलील हे पुन्हा विधानसभा लढतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान या ठिकाणी महाविकास आघाडी नेमकी काय भूमिका घेणार, कुठला उमेदवार देणार यावर जलील किंवा जयस्वाल यांच्या जय पराजयाचं गणित अवलंबून राहील. महाविकास आघाडीचा नवखा उमेदवार या ठिकाणी निवडून येण्याची शक्यता फार कमी आहे असा राजकीय जाणकारांचा अंदाज आहे. दरम्यान फुलंब्री या विधानसभा मतदारसंघात भाजपच्या हरिभाऊ बागडे यांचं मागील काही वर्षांपासून वर्चस्व आहे. आपले पारंपरिक प्रतिस्पर्धी काँग्रेसच्या कल्याण काळे यांचा पराभव करत हरिभाऊ बागडे यांनी भाजपला या भागात मजबूत बनवलं. दोन हजार चौदाला राज्यात भाजप शिवसेना युतीचं सरकार आल्यानंतर हरिभाऊ बागडे यांना विधानसभा अध्यक्ष करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये होल्ड ठेवण्यासाठी भाजपला ही चाल खेळावीशी वाटली असेल, मात्र त्याचा विशेष परिणाम जिल्ह्यात जाणवला नाही. दोन हजार एकोणीस नंतर मात्र हरिभाऊ बागडे काहीसे बॅकफुटला गेल्याचं पाहायला मिळालं. वयोमानाच्या अटीनुसार हरिभाऊ बागडे यांना येत्या निवडणुकीत भाजपकडून पुन्हा संधी मिळण्याची शक्यता फार कमी आहे. महायुतीकडून अनुराधा चव्हाण, प्रदीप पाटील, विजय औताडे हे तिकीट मिळवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र काँग्रेसचे पारंपरिक उमेदवार डॉक्टर कल्याण काळे हे खासदार झाल्यानं त्यांच्याऐवजी काँग्रेस तिथं दुसरा तगडा उमेदवार देण्याचा प्रयत्न करेल. हरिभाऊ बागडे यांनाच पुन्हा संधी मिळाली तर भाजपचं पारडं थोडं जड राहील. नवीन चेहरा दिला गेल्यास काळे यांच्या ताकदीचा फायदा घेऊन भाजप उमेदवाराला तगडी फाईट दिली जाऊ शकते. आता सर्वात शेवटचा आहे पैठण विधानसभा मतदारसंघ. तिथले विद्यमान आमदार संदीपान भुमरे हे आता छत्रपती संभाजीनगरचे खासदार झाले आहेत. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवत मनोज जरांगे पाटलांशी असलेल्या चांगल्या संपर्काचा फायदा घेत महायुतीचं संघटन वापरून भुमरे यांनी लोकसभेचं मैदान मारलं. शिवसेना शिंदे गटाची सत्ता आल्यापासून भुमरे यांचं राजकीय वजन वाढल्याचं दिवसेंदिवस पाहायला मिळत आहे. त्यांच्या रिक्त झालेल्या जागेवर त्यांच्याच मुलाला म्हणजे विलास भुमरे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीकडून तिथं माजी आमदार संजय वाघचौरे यांचं नाव उमेदवारीसाठी चर्चेत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ते दोन हजार नऊ साली आमदार झाले. मात्र तेवढा पद वगळता भुमरे हेच पाच वेळा या मतदारसंघातून आमदार झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. भुमरे यांचं मतदारसंघात वर्चस्व असल्यामुळे पैठणमधून महाविकास आघाडीला लगेचच्या निवडणुकीत यश मिळवणं अवघड आहे असं बोललं जातंय. म्हणजे एकूणात पाहता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघात महायुतीचं पारडं जड राहील. काँग्रेस राष्ट्रवादी पक्षातून तसेच शिवसेना ठाकरे गटातून बहुतांश नेते मंडळी भाजप आणि शिवसेना शिंदे गटात गेल्याने या प्रकारचा परिणाम दिसून येऊ शकतो. महाविकास आघाडीला चांगल्या उमेदवारांचा शोध घेण्यासाठी आणि त्यांना निवडून आणण्यासाठी चांगलीच कसरत करावी लागेल.
बाकी तुम्हाला काय वाटतंय, यापैकी छत्रपती संभाजीनगरचे पुढचे नऊ आमदार कोण असतील? कुठल्या मतदारसंघात महायुती किंवा महाविकास आघाडीचं पारडं जड राहील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.